मी NDAची घटक आहे आणि आज मी स्वाभिमानचीच पक्षाची खासदार आहे. येणाऱ्या भविष्यामध्ये जेही निर्णय देशाचे प्रधानमंत्री आणि आमच्या राज्याचे देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री करतील, रवीजी करतील, त्याच्यासोबत मी राहीन.
भाभी, आता शेवटचा प्रश्न, भाभी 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 भाभी, प्रवेश कधी होणार आहे भाजपामध्ये?
मंगळवारी तुम्ही किती दिवस ठेवणार आहे?
सरळ सरळ सांगा.
सस्पेंड कायम ठेवता तुम्ही,
सोपा, सस्पेन्स न ठेवता, सस्पेन्स न ठेवता
किंवा हा सस्पेन्स कधीपर्यंत ठेवणार आहे तुम्ही?
सस्पेन्स सस्पेन्स लोक पण संभ्रमात आहे, कार्यकर्ते पण संभ्रमात आहे. सस्पेंड केव्हा दूर करणार?
नाही, उद्या पंतप्रधानांनी
सस्पेंड सस्पेंड केव्हा दूर करणार?
भाजपात प्रवेश कधी?
कार्यकर्ते संभ्रमात आहे.
माझ्यासाठी एवढे दिवस जे आचारसंहिताचे खूप जास्त झाले आहे, कारण अभ्यास एवढा करून घेतला आहे की रिव्हिजनचा वेळ मला एवढी नकोच होता. पण जे 26 तारखे माझे अमरावतीचं पोलिंगचं ठरलेलं आहे, तर जेही आपल्याला अपेक्षित आहे, जेव्हाही योग्य वेळ राहील त्या योग्य वेळीच ती योग्य निर्णय आपल्याला कळवण्यात येईल.
अमरावतीच्या जनतेचा सस्पेन्स तुम्ही कधी दूर करणार आहात?
अमरावतीचे जनतेच्या आशीर्वादामुळे मी खासदार आहे आणि अमरावतीचे जनतेचेच विचारांनी मी येणाऱ्या भविष्यात या मैदानात त्या चिन्हावर लढेन.
अमरावतीची लक्ष्मी हाती कमळ कधी घेणार आहे? एकदा सांगून स्पष्ट केलं तर
हे पहा, लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही.
माझा डाऊट नाही समजावू का आम्ही की लवकरच कमळ हातात येईल लक्ष्मीच्या?
मला वाटते माझ्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, पण माझी अमरावतीकर, माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर मी चालणार.
प्रधानमंत्री उद्या कमळ हातात देतील का अमरावतीच्या लक्ष्मीच्या?
मला वाटते प्रधानमंत्री, देशाचे प्रधानमंत्रींनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केला आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार आहे.
नवनीत राणाचा प्रचार करताना.
भाऊ, आता भाभींनी बोलताना असं म्हटलंय की मी सध्या जिल्ह्याची लक्ष्मी आहे आणि लक्ष्मीच्या हातात नेहमी कमळ असते. कधी अधिकृतपणे कमळ हाती घेणार आहे?
मी सांगितलं ना, त्या आता सध्याच्या परिस्थितीमध्ये युवासेना पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहे महिलांच्या आणि त्या आत्तापर्यंत त्याच पदावर आहे. जेव्हा असा जे संकेत मला दिलेले आहे त्या संकेताप्रमाणे जेव्हा अधिकृत घोषणा होईल तेव्हा त्यांना पहिले पक्षाचा राजीनामा द्यावा लागेल. आम्ही एक मताने ठराव घेऊन त्यांना एक पाठिंबा दिलेला आहे. त्याच्यावर अंतिम निर्णय अंतिम घोषणा झाल्यानंतर नक्की होईल. जेव्हाही होईल त्याचं आम्ही स्वागत करू.